सुभेदार कुटुंबियात सगळे सकाळी सकाळी ब्रेकफास्टला बसलेले असतात आणि अश्विन सायली आणि अर्जुनच्या डान्सचे व्हिडिओ सगळ्यांना दाखवत असतो. तेव्हा कल्पनाताई म्हणतात, अरे मला पण पाठव ना. सगळेच म्हणतात मला पाठव ना. तर तो म्हणतो काही काळजी करू नका, पर्सनली मी प्रत्येकाला व्हिडिओ पाठवणारच आहे. सायली एक एक पदार्थ एकेका हातानं हळूहळू डायनिंग टेबलवर आणून ठेवत असते. हे करत असताना अर्जुनच्या लक्षात येतं की सायली दुसरा हात वापरतच नाही आहे, ती एकाच हातानं सगळ्यांना पोळ्या वाट वा वाढते आणि ते सुद्धा डाव्या हातानं, उजवा हात बिलकुलच वापरत नाही. हे जेव्हा त्याच्या लक्षात येतं तेव्हा तो म्हणतो की सायली मला पाणी दे. जेव्हा ती पाणी देते तेव्हा पाणीसुद्धा फक्त डाव्या हातानं देते. आता डाव्या हातानं पाणी देताना सगळेच बघतात आणि तेव्हा मग अर्जुनच्या असं लक्षात येतं खरोखरच काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि इकडे मात्र अस्मिताला वाटतं ही डोक्यावर पडली, आज काहीतरी वेगळंच नाटक करते. मात्र बाकीच्यांना असं वाटतं की खरंचच काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून ही अशी वागते. आणि कल्पनाताई बोलतात की काय गं, काय झालं तुझ्या हाताला? तेव्हा ती म्हणते काही नाही ताई. विमलताई म्हणतात काही अडचण आहे का? तेव्हा अर्जुन म्हणतो काय नाही, काल एवढा डान्स केला, हात दुखत असेल. अश्विन म्हणतो काही क्रॅम्प आला आहे का तुम्हाला? तेव्हा ती म्हणते नाही हो, बरं आहे, सगळं व्यवस्थित आहे, थोडासा हात दुखतो आहे माझा. ते तेव्हा प्रतापराव म्हणतात ठीक आहे, ब थोडंसं दुखतो आहे ना. सायली म्हणते काही नाही, जरा आराम केला, खांदा दुखतो आहे माझा, थोडा आराम केला की बरं वाटेल. अश्विन म्हणतो जर जास्तच दुखत असेल तर तुला ऑर्थोपेडिक्सकडे जावं लागेल आणि मी एक स्प्रे देतो, तो लाव, म्हणजे तुला लवकरच बरं वाटेल. तेव्हा कल्पनाताई म्हणतात हो, तिला स्प्रे लावायलाच पाहिजे. मग ती जेवायला बसते. असे जेव्हा जेवायला बसते तेव्हा ती जेवतानासुद्धा डाव्या हातानं जेवते. हे आता सगळ्यांना बघताना मात्र खूप जास्त आणि अति झाल्यासारखं वाटतं. तेव्हा प्रतापराव म्हणतात की ती जी म्हणते ना बरं वाटेल तर तिच्यावर विश्वास ठेवा. आणि अर्जुनला सांगतात तू मलम लावून दे, तिला बरं वाटेल. सगळे हे प्र हा प्रकार बघताना सगळ्यांना जरा वेगळंच वाटत असतं. आणि हे सगळं वाटताना कल्पनाताई म्हणतात मला ग्लास दे. तेव्हा सायली न ग्लास देता अर्जुन ग्लास देतो आणि तोच पाणी ओततो कल्पनाताईंना. तेव्हासुद्धा सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं की नेहमी सरसावून पुढे येऊन काम करणारी सायली आज त्या हात धरून बसली, याचा अर्थ काहीतरी मेजर प्रॉब्लेम आहे आणि मोठा प्रॉब्लेम आहे. प्रत्येकाच्या मनात असंच येतं. तेव्हा प्रतापराव म्हणतात तू तिला मलम लावून दे, ती म्हणते ना तिला बरं वाटतंय, आराम केला की तिला बरं वाटेल, मात्र मलम लावायला विसरू नकोस.
असं झाल्याच्यानंतर सगळे ब्रेकफास्ट करतात आणि सायली मात्र त्याच हाताकडे बघत बघत डाव्या हाताने जेवण करते. हा सगळा प्रकार बघताना आपल्यालाही खूप आनंद येतो, कारण आजच्या भागामध्ये सायलीचा हा प्रेमाचा रंग खूपच उधळून आलेला आहे. इकडे प्रिया आरशासमोर उभी राहते आणि तिला झालेला सगळा प्रकार आठवतो की सायलीनं तिला काय बोलली आणि तिला कसं ढकललं आणि तिला सांगितलं की तू यांच्या आयुष्यात कधीच येणार नाही आहे आणि तुझा काही एक अधिकार नाही आहे. जेव्हा सायली असं ठणकावून सांगते तेव्हा हे सगळं प्रियाला जेव्हा आठवतं तेव्हा ती बेचैन होते. तेवढ्यात नागराज तिथे येतो आणि नागराज म्हणतो, मीच परवानगी दिली होती तुला तिकडे जायला, काय रंग उधळून आली आहेस तिकडनं ते मला सांग. तेव्हा प्रिया म्हणते की त्या सायलीनं मला ढकललं आणि मला हाकललं तिकडनं. तेव्हा नागराज म्हणतो, त्या पाव किलोच्या सायलीनं तुला हाकललं, काय तुझी लायकी आहे, काय आहे तुझी, अर्थच नाही तुझ्यात. एक काम कर, मी ओंजळभर पाणी घेऊन येतो, त्याच्यात तू उडी मार आणि जीव दे. तू आयुष्यभर अर्जुन अर्जुन करत राहणार आहेस आणि तो अर्जुन मात्र तुला आयुष्यात कधी भेटणार नाही आहे. अगदी तू ऐंशी वर्षाची म्हातारी होशील आणि तुझे दातही पडतील तरी देखील तो अर्जुन मिळणार तुला भेटणार नाही आहे. त्यावेळेला प्रिया त्याच्या अंगावर धावून जाते आणि चिडतून चिडून त्याला म्हणते की लायकीत राहायचं, जास्त बडबड नाही करायची. तेव्हा नागराज म्हणतो, तुझी तेवढीही लायकी नाही आहे, इथं राहण्याची तुझी लायकी नाही आहे. एक दिवस तुला असं उचलून बाहेर फेकून द्यावं लागणार आहे, कारण तू फ आयुष्यभर महिपत आणि साक्षीच्याच तुकड्यांवरती राहणार आहेस. कुठल्याही प्रकारची किंवा मोठ्या घराची सून होण्याची तुझी काही लायकी नाही आहे. हे सगळं झाल्याच्यानंतरनं नागराज आणि प्रिया यांच्यामधलं संभाषण खूपच तडीस जातं आणि प्रियाला प्रचंड राग येतो. प्रिया म्हणते, ह्याला तर मी बघून घेईल, याला याची लायकी मी दाखवेल आता. इकडे साक्षी अण्णांना म्हणजेच महिपतला भेटण्यासाठी तुरुंगात येते आणि जेव्हा ती तुरुंगात येते तेव्हा महिपत तिच्याशी एकही शब्द बोलल्यास तयारच होत नाही. तेव्हा ती म्हणते की अण्णा अहो असं काय करताय, माझ्याशी बोला ना. तेव्हा तो म्हणतो, दोन दिवसापासून या कोठडीत मी बंद आहे आणि तुला आत्ता वेळ झाला मला भेटायला. जेव्हा मला बेड्या ठोकत होती तेव्हा तू तर हा जागची हलली नाहीस, तू काय करणार आहेस माझ्यासाठी? तेव्हा तो म्हणतो की दुसऱ्याच दिवशी तू माझ्यासाठी वकील शोधायला हवा होतास आणि तू मला इकडनं सोडवायला हवं होतंस. तेव्हा साक्षी म्हणते, अहो अण्णा विश्वास ठेवा, मला तरी तुमच्याशिवाय कोण आहे. तेव्हा महिपत म्हणतो, काही बोलू नकोस, मनात जर असेल ना तर सगळं करता येतं, तुझ्या मनातच नाही आहे मला सोडवायचं.
इकडे सायलीला अर्जुन रूममध्ये घेऊन येतो आणि तो तिला बसवतो आणि तिला म्हणतो, मला माहीत आहे तुमचा हात दुखत असला तरी तुम्ही कोणाला सांगणार नाही, कारण तुम्हाला सवयच नाही ना काही सांगायची, सगळं एकट्या एकट्यानं सहन करायचं. आता तुम्ही एक काम करा, इथे बसा, मी तुम्हाला मलम लावतो. तेवढ्यात सायली पुन्हा तिच्या हाताकडे बघायला लागते आणि इकडे अर्जुन मलम शोधतो आणि तो मलम घेऊन सायलीपाशी येतो आणि तिला म्हणतो की तुम्हाला तर मी मलम लावून देतो. हे ऐकताच सायली म्हणते, नको नको, पुसून जाईल. अर्जुन म्हणतो, अ हे काय लॉजिक आहे, पुसून जाईल म्हणजे काय, पुसून जाईल म्हणून मलम लावायचाच नाही का? तेव्हा ती उठते आणि ती म्हणते, नाही मलम नको, कारण ते पुसलं जाईल ना हाताला लावलेलं तळ हाताचं मलम, म्हणून म्हणते नको. तेव्हा अर्जुन म्हणतो, हे कुठलं लॉजिक, म्हणजे मलम लावायचंच नाही आहे? मग ती म्हणते, नाही नाही, थोडासा आराम केला की मला बरं वाटेल. तो म्हणतो, ठीक आहे, मग एक काम करा, आता तुम्ही आराम करा. आणि तो घेऊन तिला बेडवर नेतो आणि तिला म्हणतो, आता इथे तुम्ही बसा आणि छान आराम घ्या, म्हणजे तुम्हाला लवकर बरं वाटेल, कारण तुमची सवय आहे ना कोणालाच सांगायचं नाही आणि कोणालाच बोलायचं नाही. आणि मग ती बेडवरती बसते आणि पुन्हा तिच्या हाताकडे बघते आणि पुन्हा तिला झालेला सगळा होळीचा प्रकार आठवतो. याच्यामध्ये सायलीला चढलेला हा नवा प्रेमाचा रंग आपल्याला बघताना खूपच आनंद होतो आणि खूपच मजा येते, कारण आता हा प्रेमाचा रंग सायलीमध्ये मिसळलेला आहे. प्रत्येक क्षण क्षण तिला पुन्हा पुन्हा आठवत राहतात आणि ते आपल्यालासुद्धा तिच्यासोबत आठवत राहतात. हा प्रेमाचा रंग आपण सगळे मिळून एकत्र नक्कीच आजच्या मालिकेमध्ये बघूयात. हां, बघा सायली किती आनंदात आहे आणि किती स्वप्नात आहे. स्वप्नाळू सायली म्हणायला सुद्धा हरकत नाही आणि नेहमीप्रमाणेच आपल्याला सुद्धा आवडेलच हे. इकडे साक्षी जेव्हा महिपतला भेटते तेव्हा ती म्हणते की तुमच्यासाठीच अण्णा मी आत्तापर्यंत इथे तिथे टिकून आहे, कारण मला कुठल्याही परिस्थितीत गुडलुकमध्ये राहावंच लागणार आहे चैतन्याच्या, कारण त्या मोहऱ्याला तरी आपल्याला हातात धरावं लागेल. तेव्हा महिपत म्हणतो की आत्तापर्यंत मी कमावलेली इमेज धुळीस मिळाली, मी दुधासारखं स्वच्छ ठेवलं होतं माझं आत्तापर्यंत चारित्र्य, आणि आता ह्या अर्जुन सुभेदारनी मला पार धुळीत मिळवलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत आता इथनं बाहेर निघण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. साक्षी म्हणते, तुम्ही काळजीच करू नका, असा काटा काढील ना की तो पाणीसुद्धा मागणार नाही आता. इकडे सायली जेव्हा तिच्या रूमवर येते तेव्हा तिला दिसतं की सगळे कागदं पसरले. तेव्हा ती म्हणते की सरांना सवयच आहे, छोट्या छोट्या चिठ्ठ्यांवर काहीतरी लिहितात आणि वारं आलं की सगळ्या रूमभर ते सगळं पसरतात आणि ती वेचायला लागते एक एक कागद. तो कागद वेचते तेव्हा वाऱ्याची वाऱ्याची झुळूक येते आणि ती वाऱ्याची झुळूक आल्याच्या नंतरनं तिला पुन्हा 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 कालचा होळीचा प्रकार आणि तिच्या प्रेमाचा रंग आठवायला लागतो. आणि काल जे घडलेलं असतं होळीमध्ये, तिने घेतलेल्या हातात रंग आणि पुन्हा तो लावलेला अर्जुनच्या गालावरचा रंग हा रंग सायलीच्या चेहऱ्यावरती आपल्याला बघायला मिळतो. त्याचप्रमाणे अर्जुनच्या गालामुळे तिच्या लागलेल्या गालावरचा रंग आणि तिच्या उमललेली खळी कळी आपल्याला खूप बघायला आनंद होतो. हे सगळं बघताना आपण पण हर्ष उल्हासित होतो आणि आपल्यालाही असं वाटतं की पुन्हा प्रेमात पडूयात आणि हा प्रेमाचा रंग आपण पण तिच्याबरोबर करूयात. इकडे घरभर प कपडे पसरलेले असतात तेव्हा ती जाऊन अर्जुनच्या कपड्यांच्या घड्या घड्या घालायला लागते आणि म्हणते, एक कपडा घालायचा असतो, सगळे कपडे खाली काढून ठेवतात. आणि ते करता करता त्यातला एक शर्ट ती घेते आणि प्रेमानं अंगात घालते. आता तो शर्ट जेव्हा ती अंगात घालते तेव्हा तिला पुन्हा अर्जुनचा भास होतो. बघा, प्रेमात बुडालेली लोकं अशीच असतात बरं का, कुठल्याही क्षणाला कुठेही विसरून जातात. आणि ती तो शर्ट घालून आरशासमोर येते आणि उभी राहते आणि आरशाशी बोलायला लागते की मला रंग अजिबात आवडत नाहीत आणि मला कोणी रंग लावलेला आवडणार नाही. हे गाल माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, त्यामुळे माझ्या गालाला कोणीही रंग लावलेला आवड आवडत नाही मला आणि ते रंग निघतही नाहीत धुवून. I just hate colours असं म्हणत म्हणत आरशासमोर अर्जुनची नक्कल करायला लागते आणि स्वतःशीच हसायला लागते. बघा, प्रेमात बुडालेली लोकं अशीच असतात ना. पाहिलीत का कधी तुम्ही तुमच्या अवतीभोवती? आणि नसतील पाहिली तर आजचा एपिसोड नक्की बघा, कारण प्रेमात बुडालेली सायली बघताना तुम्हालाही आनंद होईल जेवढा आम्हाला झाला आहे. आनंदाने बघू आपण आजचा भाग. इकडे रविराज फाईल तयार करतात आणि सगळ्यांना हाका मारतात, नागराज, सुमन, प्रिया सगळे खाली या बरं. आणि सगळे जेव्हा खाली येतात तेव्हा रविराज म्हणतात की तन्वी, मी तुला म्हटलं होतं ना की तुझ्या आईची जी प्रॉपर्टी आहे ही मला तुझ्या नावावर करायची आहे. तसे मी कागदपत्र तयार केलेले आहेत आणि आज मला नागराज, सुमन आणि तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं ही फाईल तुझ्या हातात द्यायची आहे, तुझ्या आईची प्रॉपर्टी. नागराजला धक्का बसतो आणि रविराज ती फाईल प्रियाच्या हाती सुपूर्त करतात. इकडे अर्जुन सायलीला म्हणतो, तुमचा हात दुखतोय तरी तुम्ही काम का करता, नका काम करू. तेव्हा ती म्हणते, हात दुखायचा बहाणा करून कामचोरपणा मला नाही आवडत. सगळ्या कपड्यांच्या तुमच्या घड्या घालते आणि कपाटात ठेवते, याच्यामध्ये सगळे शर्टांच्या घड्या घातलेल्या आहेत मी. आणि अर्जुन तिच्याकडे बघत असतो. ती कपाटामध्ये सगळे कपडे ठेवते, परंतु तिच्या अंगातला शर्ट मात्र तिच्या अंगातच असतो. आणि हे बघून अर्जुनला हसू येतं. तो म्हणतो, एक शर्ट घडी करायचा राहिलेला आहे. ती म्हणते, काय, कुठे? इकडे तिकडे बघते आणि तो म्हण मग तिच्या हातातला शर्ट, अंगातला शर्ट दाखवतो आणि तिला म्हणतो, हा शर्ट घडी करायचा राहिलेला आहे. आणि हे जेव्हा तिच्या लक्षात येतं तेव्हा तिला काहीच सुचत नाही काय बोलावं. आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत पडदे लाल, बेडशीट लाल, एवढंच काय तर सायलीची साडीही लाल.
एवढंच नव्हे तर बीटाची कोशिंबीर, बीटाचे पराठे, कलिंगडाचा ज्यूस असं सगळंच लाली लाल. आणि हे लाल का आहे हे बघण्यासाठीच आपल्याला पुढचा भाग नक्कीच बघायला हवा, कारण कोणाचा तरी लाल रंग हा अतिशय फेवरेट आहे आणि हा फेवरेट रंग बघण्यासाठी नवा रंग बघूयात. Tharala Tar Mag, Tharala Tar Mag बघत राहा स्टार प्रवाह.